भाजप नेते माजी आमदार मदनदादा भोसले यांच्या गटाची वाईत तातडीची पार पडली बैठक. वाई विधानसभा निवडणूक लढण्याबाबत 2 दिवसात निर्णय जाहीर करण्यासाठी कार्यकर्त्यांचा मदनदादांसमोर आग्रह. वाई विधानसभा मतदारसंघात मदनदादा भोसले झाले सक्रिय, निवडणूक लढण्याचे दिले संकेत. मदनदादा भोसले यांच्या भूमिकेकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं लक्ष. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सामील झाल्यापासूनच नाराज असलेले वाई विधानसभा मतदारसंघातील माजी आमदार आणि भाजप नेते मदनदादा भोसले यांच्या समर्थकांची वाई येथे तातडीची बैठक पार पडली आहे. आगामी काळात वाई विधानसभा मतदारसंघातून मदनदादांनीच निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी मदन दादांसमोर धरलाय. येत्या 2 दिवसात मदनदादा भोसले यांनी आपला निर्णय जाहीर करावा असं देखील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मदनदादा भोसले यांनी वाई विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व अनेकदा केलंय. त्यांनी गेली पंचवार्षिक निवडणूक भाजपच्या चिन्हावर लढली होती, मात्र त्यांना काही मतांच्या फरकानं पराभव पत्करावा लागला. गेल्या पंचवार्षिकला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या असलेल्या युतीमुळे त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. म्हणूनच त्यांनी भाजपची वाट धरत वाई विधानसभा मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढली होती. मात्र यंदा होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजितदादा पवार गट हा त्यांना अडसरा ठरत असून ज्या भाजपबरोबर त्यांनी आपल्या राजकारणाची नवीन वाटचाल धरली होती त्याच भाजपच्या मांडीला मांडी लावून बसण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आल्यानं आता वाई विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असलेल्या मदनदादा भोसले यांची मोठी अडचण झाली आहे. त्यामुळं आता राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाला टक्कर देण्यासाठी त्यांनी नवीन रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता त्यांना इतर कोणत्या तरी पक्षाच्या माध्यमातून आपण वाई विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढूया असं सुचवलंय. त्यामुळं आगामी काळात मदनदादा भोसले हे राष्ट्रवादी शरद पवार गटाची वाट धरणार का आणि त्यांची तुतारी हातात घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून वाई विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार का याकडंच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. राष्ट्रवादी शरद पवार गट देखील मदनदादा यांच्या भूमिकेकडे लक्ष ठेवून असून येत्या काळात मदनदादा भोसले कोणता निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे.